भरदिवसा तरुणाला तर पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीला संपवलं. दोन हत्येच्या घटनेने यवतमाळ हादरले. दोन खुनांच्या घटनांनी यवतमाळ जिल्हा हादरला आहे. यवतमाळ शहरात वस्तीत भरदिवसा खुनाची घटना घडली, तर दुसरी घटना वडगाव जंगल पोलीस ठाण्याअंतर्गत यावली कारेगाव येथे घडली. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीची तलवारीने हत्या केली. यवतमाळ शहरातील घटनेतील मृतकाचे नाव मनीष शेंद्रे, राहणार पाटीपुरा असून वडगाव जंगल येथील घटनेत बेबीबाई दलुराम राठोड, वय 56 वर्ष असे मृत महिलेचे नाव आहे. यवतमाळ शहरातील चांदणी चौकात 30 वर्षीय युवकाचा चाकूने भोसकून हत्या करण्यात आली होती. मृतकाच्या पोटावर आणि मानेवर वार केले. यातच मनीष शेंद्रे याचा मृत्यू झाला. कळम चौक परिसरामध्ये काही महिन्यापूर्वी वाद झाला होता. त्यामध्ये बंदुकीमधून गोळ्या झाडून एका युवकाची हत्या करण्यात आली होती. याच प्रकरणाशी मृतकाचा संबंध होता. आरोपीला पकडण्यासाठी पोलीस विभागाचे तीन पथक तात्काळ पाठविण्यात आले आहे. तर दुसऱ्या घटनेत पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने पत्नीची तलवारीने हत्या केली. ही घटना वडगाव जंगल पोलीस ठाण्याअंतर्गत यावली कारेगाव येथे घडली. वडील आईवर तलवारीने हल्ला करत आहेत हे पाहून मुलगा आईच्या बचावासाठी धावला. त्याने वडिलांचा प्रतिकार केला असता त्यात आरोपी वडील खाटेवर पडून गंभीर जखमी झाले. त्याला यवतमाळ शासकीय रुग्णालयात दाखल केले आहे. बेबीबाई दलुराम राठोड असे मृत महिलेचे नाव आहे, तर दलुराम गुलाब राठोड असे आरोपीचे नाव आहे. दलुराम हा संशयी प्रवृत्तीचा होता. यातूनच त्याने बेबीबाईसोबत वाद घातला. वाद विकोपाला जाऊन त्याने घरातील तलवार काढून बेबीबाईवर वार केला. आईचा आवाज ऐकून शेजारच्या खोलीतील मुलगा संदीप दलुराम राठोड हा तेथे धावून आला. वडिलांच्या तावडीतून आईला वाचविण्यासाठी त्याने वडिलांना जोरात धक्का दिला. यात दलुराम घरातील खाटेवर कोसळला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली, तर दुसरीकडे बेबीबाईला वर्मी घाव बसल्याने जागेवरच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप यांनी घटनास्थळी भेट दिली. सध्या या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. मात्र या दोन घटनेने यवतमाळ शहर हादरले आहे.